तर आपण हे बघा चेस्ट मोजून घेऊया. हे बघा इथे 18 आहे, म्हणजे 36 साईजचं ब्लाऊज आहे. तर हे आपली कमर आहे 15 आणि आपली लांबी आहे 14. तर चला मग हे बघा आपण सुरुवातीला लांबी टाकून घेऊया. आपली लांबी आहे 14, तर 1 इंच वाढवून आपण घेऊया 15. शोल्डर घेऊया आपण 5.5. 5.5 शोल्डर घेतले, तिथून खाली परत 5.5वर एक टिक करूया. मुंडा घेऊया आपण 5.75. चेस्टचा चौथा भाग 36 आहे, तर 18, 18च्या निम्मे 9, 2 इंच आपली शिलाई मार्जिन. कमर आहे 15, 30, 15 म्हटल्यावर 30 झाली, 30च्या निम्मे 15, 15च्या निम्मे 7.5. तर आपण चेस्ट घेऊया 7.5 आणि शिलाई मार्जिन घेऊया आपण 2. तर हे बघा आपली लांबी आहे 14 प्लस 1 इंच घेतलं आहे, त्यात परत आपण 1 इंच वाढवून घेऊया आणि हे स्ट्रेट लाईन ड्रॉ करूया. तर हे बघा हे लाईन आपण ड्रॉ करून घेऊया. हे 2-2 इंच आपण जे शिलाई मार्जिन घेतलं होतं ते ड्रॉ करून घेऊया. इथे जायचं आहे आपल्याला 1 वर आणि मुंड्याचा शेप गोलाई आपण हलक्या हाताने देऊन घेऊया. आणि गळा आहे 6चा, तयार 6चा आहे, नाही 6चा नाही आहे, 5.5चा आहे. बघूया आपण किती येतं. 5.5चा तयार आहे गळा. इथे वरती घेऊया आपण 2.25, खाली घेऊया 6, खालच्या साईडने आपण 2.5 घेऊया. आणि हा गळ्याची गोलाई देऊन घेऊया. झालं. तर हे बघा इथून आपल्याला जायचं होतं 2.5, तर आपल्याला हे आहे 2.5वर एक लाईन ड्रॉ करून घेऊया. इथून जाऊया आपण 3.5. इथे आपल्याला सव्वा इंच टक्स घ्यायचा आहे, तर आपण तेवढा इकडे समोर वाढवून घेऊया. आणि ह्या इथे आपण घेऊया अर्धा इंच जास्तीचं. हे झालं.
इथे आपण अर्धा इंच वरती जाणार आहोत हे क्रॉस पट्टीसाठी. आणि हे आहे 6, 6च्या निमेमध्ये एक आपण हा 3 वर एक ड्रॉ करून घेऊया. इथून आपल्याला 2.5 वर जायचं आहे, 2.5 वर एक ड्रॉ करून घेऊया. आणि इथून आपल्याला जायचं आहे 1.5 वर, इथून 1.5 मोजायचे आणि अशी क्रॉसमध्ये, आणि इथून सुद्धा 1.5 वर जायचं आहे. हा आपला हे झाली आपली 4 टक्सची कटिंग. तर चला आपण कट करून घेऊया. हे बघा, ही आपली क्रॉस पट्टी झाली आहे. आपली लांबी होती 14, इथे आपण घेतला आहे 15, शोल्डर घेतला आहे 5.5, मुंढा आपण घेतला आहे 5.75, चेस्टचा चौथा भाग घेतला आहे आपण 9 प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. तसेच आपण एक लाईन ड्रॉ करून घेऊया खाली. इथून आपल्याला जायचं आहे 1.25 इंच. तर आपण इथे 0.25 इंच हुकपट्टीसाठी एक्स्ट्रा घेणार आहोत, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित साईल बसावा. आणि ही आहे आपली क्रॉस पट्टी, तर हे आपण ड्रॉ करून घेऊया.
तर हे बघा, इथून आपल्याला जायचं आहे 4.5, 1.25 इंचाचा टक्स आहे. इथून जायचं आहे वरती 2.5, 1 इंच. हे बघा, एक आपण टक्स देऊन घेऊया. इथून ह्या दोन्हीचा मध्य काढायचा आणि तो यायचा आहे 3 वर. इथून मोजून आपल्याला 1.5 घ्यायचा आहे, इथून मोजून बरोबर 1.5 घ्यायचा आहे. आणि हा आपला टक्स तयार. तर हे बघा, इथे मी तुम्हाला बाहीची एक सोपी पद्धत सांगणार आहे की बाहीला तुम्हाला कधीही कुठेही कमी जास्त पडणार नाही. तर हे बघा, आपली स्लीव्ज आहे 9.5ची, 9.5, दंडघेर आहे आपला 6. तर हे बघा, लांबी घेते मी 9.5 आहे, तर 1 इंच आपण वाढवून घेऊया, म्हणजे 10.5ची करूया. दंडघेर घेऊया आपण 6 प्लस 2 इंच किंवा 1.5 इंच तुम्ही मार्जिन घेऊ शकता. आणि इथून मी गेली आहे 3 वर. लांब स्लीव्ज आहे त्याच्यामुळे मी 3 घेते. तर हे बघा, इथून आपल्याला जायचं आहे. आपल्या चेस्टचा जो चौथा भाग असते तो जर आपण सरळ लाईनमध्ये जर घेतला तर तुम्हाला कधीच तुमची बाही कमी किंवा जास्त पडणार नाही लावायला, बरोबर येईल. तर हे बघा, इथे मी 9 वरती स्ट्रेट लाईन ड्रॉ केली. इथून जायचं आहे आपल्याला 2 इंच वरती. आणि काय करायचं, नेहमी असे क्रॉसमध्ये नाही जायचं. इथून क्रॉसमध्ये गेल्याच्या नंतर हलकंसं वरती येऊन असं हा आकार द्यायचा आहे, जेणेकरून काय होतं, झोळ पडत नाही. तर हे बघा, इथं घेतलं आहे आणि मी आता बाहीचा आकार देऊन घेते. तर इथे 1 किंवा 1.25 इंच कंपल्सरी सरळ खाली यायचं आहे आणि इथून आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. बघा किती सुंदर आकार आला आहे. आणि जो आतला आकार म्हणाल तर तो 1.5 इंचापासून खाली आणि इथून 1 इंच हे म्हणजे वरती 1.5 इंच आणि खालती 1.5 इंचापासून हा भाग सोडून द्यायचा आणि जो मध्ये आहे तो आकार द्यायचा, जेणेकरून हा आकार जो आहे तो परफेक्ट आणि बाही योग्य पद्धतीने फिटिंगला बसते. तर हे बघा, अशा प्रकारे मी बाही कट करून घेते. आपल्या बाहीला जॉईंट येईल, काही हरकत नाही, आपण जॉईंट लावून घेऊया. पण काय होते मग कमी जास्त पडली की ते बाहीची पूर्ण फिटिंग बिघडून जाते, क्रॉसमध्ये सरकते. त्याच्यामुळे काय करायचं, मोठं माप असेल तर भरपूरदा जॉईंट द्यावाच लागतो. तर आता हे बघा, हे आहे आपलं आरीवर्कचं ब्लाऊज. ही माझी पहिली ऑर्डर होती आणि मी ही पहिली ऑर्डर मी 2 दिवसात कंप्लीट केली आहे. मला 2 दिवस लागले. तर हे बघा, अगोदर आपण पाठीमागचा भाग जो आहे तो आपण कट करून घेऊया. तर हे बघा, आपण आरीवर्कचा ब्लाऊज करतोय त्याच्यामुळे कधी पण एक्स्ट्राचं कापड कट करताना एक्स्ट्राचं कापड तुम्ही कट करा, कारण ते ॲडजस्ट करायला वगैरे भरपूर प्रॉब्लेम येतात. आता मी हे ब्लाऊज मी स्वतः वर्क केलं आहे आणि मी स्वतः शिवणार आहे, त्याच्यामुळे मी अगोदर व्यवस्थित त्यांच्या मापाचाच गळा जो आहे तो मी ड्रॉ करून टाकला होता, जेणेकरून मला मध्ये आता काही वेगळं करायचं हे नाही आहे.
बघा, हा आहे आपला समोरचा भाग. तर आपण कट करताना शिल्लकच कट करणार आहोत, जेणेकरून आपल्याला ॲडजस्टमेंट करायला प्रॉब्लेम येणार नाही. तर हा बघा, हाही भाग झाला आहे. आता आपल्या राहिले आहेत स्लीव्ज. तर आपण आता करणार आहोत कट स्लीव्ज. कधीही शिल्लक कापड घ्यायचा, कापायला वेळ लागला तरी चालेल, परंतु काय होतं वर्कच्या ब्लाऊजमध्ये आपल्याला ॲडजस्ट करायला खूप प्रॉब्लेम येतात, त्याच्यामुळे कधी पण. तर हे बघा, हे झालं आहे आपलं कट.